सांगा. हाँ, चालू हो गया.
सर, असं पकडा, वर पकडा, नाही दिसताय मागचे.
एक काढून घ्या.
यहाँ पे रखो ना. इथे नाही दिसले ना आम्हाला.
आणि फक्त लक्ष ठेवा. तुम्ही असं समजाल की देऊन दिलं, आमचं कोणाचं लक्ष नाही, तर आमचं सर्वांचं तुमच्याकडे लक्ष राहते. समजलं? कोणाचं? हो, एक आहे ना.
आहे का?
कोणाचा आहे रे हा? हा पोलोजी सर नाही आले, चला. समजलं? कुठे ठेवता ते तुम्ही बघा, तुमचे क्लास टीचर सांगतील कुठे ठेवायचं, काय ठेवायचं. आणि आपल्या वर्गात एकही कचरा दिसायला नको. छोटीची छोटी जी वस्तू आहे ती त्या ठिकाणी टाकायची. आणि भरल्यानंतर तुम्हाला फेकायची गरज नाही. आमचे जे क्लास फोर्थ कर्मचारी आहे, योगेश दादा आहे, बंडू दादा आहे, लक्ष्मण दादा आहे, ते नेऊन फेकतील. कुठे नेऊन फेकायचं आहे ते भरल्यावर त्यांना सांगायचं. समजत आहे का? भरल्यावर त्यांना सांगायचं. आणि आपलं जे इकडे या बाजूला दुकान सुरू झालं आहे, दिवसभर सुरू राहणार आहे दुकान, लक्षात ठेवा, तिच्या तिथेच राहणार आहे. तर आपल्याला तुम्हाला काय लागतं ते मला सांगा. कसा बसला रे, सरकणार रे रस्ता लाईन तर बरोबर पहा. तर जे दुकान आहे त्या दुकानाला आपल्याला मोठ्या उंचीवर न्यायचं आहे. त्या दुकानासाठी आपण मुपवार मॅडम आणि दोरशेटवार टीचर यांची नियुक्ती केली आहे. त्या तुम्हाला सर्व सांगतील समजावून. आणि उद्या जो तुमचा क्लॅप गो ग्रीन ग्रुपचा नाही का क्लॅप्स गो वाला, कोणीतरी तयार व्हा ना मग.
होती ना मगाशी होती ना.
मुलगी व्हा, मुलगा व्हा. हा आवाज मोठा आहे तर तू हो. आला का रे आवाज? मागे आला का रे?
आहे आहे तिथं आवाज.
आहे, ठीक आहे. तर बघा मी काय सांगितलं तेवढं लक्षात ठेवा. आपल्याला याच्या तिकडे तुम्ही जेव्हा एंट्री करता शाळेत, या बाजूच्या तिकडे जायचंच नाही आहे, समजलं? कोणी जर जाताना दिसला मला सांगा, मग त्याला काय पनिशमेंट करायची ते आपण करू. काहीच गरज नाही आता तुम्हाला त्या बाजूला जायची आणि तिकडे जायची. एकदम तुम्ही तिकडे जाता, एकदम त्या कोपऱ्यात जाऊन बसता. आमचंही लक्ष पाहिजे ना तुमच्याकडे, आहे की नाही? आपण सायकलीच तर इकडे आणल्या, तिकडून कोणी घेऊन जातील म्हणून आपण सायकली इकडे आणल्या, आहे की नाही? तर आपल्याला आता सुधारणा करायची आहे, डिसिप्लिनच आपल्याला चालायचं आहे. छोट्या वगैरे सगळ्या व्यवस्थित बंद करायच्या आहे. मोठ्या पोरांनी खास करून लक्ष द्यायचं.